गेल्या काही दिवसापासून दुधाचे दर कोसळल्यामुळं दूध उत्पादक शेतकरी हा मोठ्या संकटात सापडलेला आहे. आता सध्या मी मोडनिंबमध्ये आहे आणि जेदे गिड्डे वस्ती, दुधे वस्ती या ठिकाणी आहे आणि या परिसरात जवळपास सत्तर ते ऐंशी गायी मुक्त गोट्यातून सांभाळल्या जातात आणि त्यातून दुग्ध उत्पादनाचा व्यवसाय केला जातो. खरं तर हे सगळे तरुण शेतकरी आहेत, तरुण दूध उत्पादक आहेत आणि गेल्या महिन्यापासून जे दुधाचे जे भाव कोसळत आहेत त्यामुळे हे हे जे युवा शेतकरी आहेत ते प्रचंड आर्थिक संकटात सापडलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आता आपण गिड्डे वस्ती या ठिकाणी मुक्त गोट्यात की ज्या ठिकाणी जर्शी गाईच्या माध्यमातून दूध उत्पादनाचा व्यवसाय केला जातो त्या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. तरुण दूध उत्पादक आपल्यासोबत असणार आहेत. काय त्यांच्या नेमक्या व्यथा आणि हा सगळा दूध उत्पादनाचा व्यवसाय तो आहे तो सध्या परवडतोय का त्यांना, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. स्वागत आहे Live Maharashtra Zone न्यूजमध्ये. काय सांगाल आपलं?
मी बालाजी संभाजी गिड्डे.
हम्म.
माझ्याकडे आता वीस बावीस गाय आहेत.
हम्म.
तर
किती दूध जातं दररोज?
दूध दिवसाला जातं दोन सव्वा दोनशे लिटर.
बरं.
आणि तसं बघायला गेलं तर आता गायांना खर्च जे होतं आहे ते दोन एक हजार रुपयेपर्यंत खर्च होतं आहे.
हम्म. हम्म. म्हणजे चारा
तर हां, चारा, दवाखाना, त्यांचं काय खुराक असेल ते सर्व मिळून, परत कामगार आहेत, त्याच्यामुळं सगळ्या खर्च बघितला तर रोजच्या कलेक्शनमधनं साधारणतः सातशे आठशे रुपये तरी तोटा होतं आहे चालूला आता.
हम्म. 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 हम्म.
तर आता शासनानं ह्याची दखल घ्यावी असे आम्हाला वाटतं आहे सर्वांनाच.
शासनाने दूध दर वाढवावे.
हम्म. तर आता सध्या तरी एक जनरली आपण केलं तर दुधाचा भाव क कमी झाल्यामुळं सातशे आठशे सातशे ते आठशे रुपयांचं नुकसानच सध्या होतं आहे. म्हणजे दिवसाला म्हणलं तर द हे सातशे आठशे रुपयाचं नुकसान जर आपण काढलं तर महिन्याकाठी हे वीस बावीस पंचवीस हजाराच्या घरात जातं आहे. म्हणजे नफा तर नाहीच, पण सध्या तोट्याचे दिवस दूध व्यावसायिकाला आलेले आहेत. दुसरे दूध तरुण व्यावसायिक उत्पादक आपल्यासोबत आहेत. काय सांगाल तुम्ही, किती गाय आहेत तुमच्याकडे?
माझ्याकडे दहा ते अकरा गाय आहेत, पण चालूला दुधाचे दर कमी झाल्यामुळं दूध धंदा परवडत नाही.
हम्म. हम्म.
आम्ही नवीन उद्योग चालू केला होता, न नोकरी नसल्यामुळं दुग्ध व्यवसाय चालू केला, पण त्याचं पण शासनानं दर आम्ही चालू केला त्यावेळेस अडोतीस एकोणचाळीस होता, आता दर एकोणतीस अठ्ठावीस रुपयावर आलेत.
हम्म. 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 हम्म.
परवडत नाही दूध धंदा.
हम्म. आता तुमच्याकडे हम्म.
ह्याच्याकडे शासनाने दखल घेऊन दूध दर वाढवावे.
आता तुमच्याकडे दहा ते बारा गायी आहेत. किती गुंतवणूक झाली, म्हणजे किती किमतीच्या त्या गायी आहेत?
दहा ते अकरा गायांना पंधरा ते सोळा लाख रुपये गुंतवणूक झाली.
हम्म. बरं. मग आता त्यानंतर हे गोटा पद्धती आहे, मुक्त गोटा पद्धत, हां, त्याला सुद्धा आपण तुम्हाला कंपाऊंडिंग वगैरे त्याला सुद्धा साधारणपणे किती खर्च आला?
मुक्त गोठा आहे, कडबा कुठे आहेत, त्याला साधारणतः दीड ते दोन लाख रुपये खर्च आलेला आहे.
हम्म. आणि डेलीचं परत वैरणीचा आणि मुरघास असेल ती तुम्ही आता साठवून ठेवलीत, परिसरात दिसत आहेत मला, त्याची किती गुंतवणूक केली?
मुरगा साधारणतः एक अडीच ते तीन लाख रुपयाचा करून ठेवलेला आहे आता.
हम्म.
आणि त्याचा वाहतूक खर्च वगैरे ती सुद्धा म्हणजे त्याच्यामध्ये आहेच.
हां, करून ठेवलेला आहे. हां.
आता आपण परत बालाजीकडे येतोय. खरं तर सध्या तरी गेली महिनाभर दुधाचं वांदा म्हणजे मोठ्या प्रमाणात आहे, भाव तर कोसळलेलेच आहेत. आता तुझ्याकडे वीस एकवीस गायी आहेत, मुरघास किती करून ठेवलाय तू?
मी मुरघास आता केला आहे पावणे दोनशे टन, म्हणजे साधारणतः सहा साडेसहा लाखपर्यंत मुरघास करून ठेवलेला आहे. तरी पण आता शासन काय ह्याच्याकडे दखल घेत नाही.
तर ही सध्याची परिस्थिती आहे मोडनिंबमधील गिड्डे आणि जयदेव वस्ती. दररोज या ठिकाणाहून हजारो लिटरचं दूध संकलन होतं या तिन्ही चारही माध्यमातून, म्हणजे शंभर सव्वाशे गायींचा हा गोठा आहे, आसपास परिसरात आहे. या ठिकाणी सगळे तरुण शेतकरी जे आहेत ते दुग्ध व्यवसाय करतायत. शासनानं जो हमीभाव आहे चौतीस पस्तीस रुपयाचा तो मात्र डेअरीकडून मिळत नाही आणि आता सध्या प्रति लिटर आठ ते दहा रुपयानं दूध दर कोसळलेले आहेत. त्यामुळे सरासरीचा जो खर्च आहे गायींचा तो आणि दुधातून मिळणारं दहा दिवसाचं पेमेंट असेल किंवा महिन्याचं पेमेंट ह्याचा जर हिशोब काढला तरी प्रत्येक शेतकरी, दूध उत्पादक शेतकरी हा सध्या तोट्यातच आहे असं चित्र आहे. शासनानं याकडे तातडीनं लक्ष देऊन दूध दरवाढीसाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. अन्यथा हे जे तरुण अशा नोकरी नसल्यामुळे व्यवसायात उतरत आहेत ते तरुण भविष्यात अशा व्यवसायात उतरणार नाहीत. कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.